म्हणून जे विरोधक आहे ना, मला त्यांनाच
बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशीयांच्या विरोधात मोर्चा उघडणारे किरीट सोमय्या अमरावतीत दाखल. देशात बनावट कागदपत्रांच्या आधारावर मागील अनेक वर्षांपासून अवैधरित्या वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी नागरिकांच्या विरोधात भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी मागील काही काळापासून मोर्चा उघडला आहे. त्याच प्रकरणात आज ते अमरावतीला दाखल झाले होते. येथे येऊन त्यांनी गाडगेकर पोलीस ठाण्यात 468 पानांचे पुरावे दिले. यात 50 लोकांनी जन्म दाखल्यासाठी कुठलाही पुरावा दिला नसल्याचे सोमय्या यांनी प्रसार माध्यमांसमोर बोलताना सांगितले. अमरावती महानगरपालिकेने बनावट कागदपत्रांच्या आधारे 4500 बांगलादेशी लोकांना जन्म दाखला दिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी जेव्हा त्यांना सांगितले की पोलीस प्रशासन किरीट सोमय्या यांच्या दबावाखाली येऊन गुन्हे दाखल करत आहे आणि आम्ही त्या विरोधात कोर्टात जाऊ असे त्यांचे म्हणणे आहे. यावर ते म्हणाले की न्यायालयाचे दार सर्वांसाठी खुले आहे. मालेगाव प्रकरणात सुद्धा त्यांचे तसेच म्हणणे होते. मालेगाव येथील 2 लिपिकांचा जामीन अर्ज कोर्टाने नाकारला. तेथील नायब तहसीलदार फरार आहेत. मी 29 ठिकाणी देशात अवैधरित्या राहत असलेल्या बांगलादेशी नागरिकांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. माझ्या तक्रारीत काही तथ्य असेल तेव्हाच तक्रार दाखल करून घेण्यात आली असेल ना. विरोधकांचा वोट बँक आणि वोट जिहादसाठी हा सगळा उपद्व्याप असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
ते तुम्हाला आणि मला थोडं आपण पेशन्स म्हणतो ना, हे ठेवावं लागतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज मी 100 नावं दिली की ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाही आहे. जर मी इथेच जन्मलो, किरीट सोमय्यांनी असा अर्ज केला आणि नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या जर मला इथे जन्माचं प्रमाणपत्र दिलं आणि माझ्याकडे काहीच कागद नाही आहे, तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार, जर इथे जन्मला तर प्रूफ दाखव आणि नाही आहे मग तू जन्मला कुठे? तर टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. आधी लोकल पोलीस स्टेशन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार. ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या केसेस मग ATS कडे जाणार.
आता कसं असतं की आम्ही सॅम्पल म्हणजे उदाहरण 5000 अर्ज तर मलाही चेक करता येत नाही, तर मी 150-200 अर्ज चेक केले आणि त्यातनं 100 संशयित, कारण की मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी तर पोलीस संशयित लिहितात, त्यांचा तपासात FIR दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं. याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना तथ्य सापडलं. आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या आदेश दिलेत, मालेगावनी रद्द केले, आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू. म्हणजे याचा अर्थ तर या फ्रॉडमध्ये जिल्हाधिकारी स्वतः सामील होते, ह्याच त्याचा अर्थ होतो. आपल्याला माहीत असेल मालेगावमध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले. काल तर तहसीलदार कचेरीत त्या 2 कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली आणि काल बेल नाकारण्यात आला. तिथे तर वकील जेलमध्ये, एजंट जेलमध्ये, अर्जदार जेलमध्ये, नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये. म्हणून जे विरोधक आहे ना, मला त्यांना तुम्ही जर ते बांगलादेशी नाही तर रोहिंग्या आहे, रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे, जर त्यांच्याकडे पुरावेच नाही मग ते भारतातले तर नाहीच ना. मग अशा लोकांचं संरक्षण करणार वोट बँकसाठी, वोट जिहादसाठी. मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो. महाराष्ट्रात 29 ठिकाणी FIR झाले आहेत, 29 ठिकाणी. तर काही दम नसता तर झाला नसता. आज 468 पानाचे पुरावे, त्यात 2 प्रकारच्या याद्या आहेत. एक 50 असे केसेस आहे की त्यात फुल प्रूफ, ज्यांनी आपल्या जन्माचं प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही अधिकृत कागद दिलेला नाही आहे. आणि दुसरे 50 अशी यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहेत. आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल, ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय, त्यांनी ते FIR मध्ये ते जोडून घेतला. बरेचपैकी मोठी चर्चा झालेली आहे. इतक्या कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे, कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही 1 महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीला आहेत.
आणि अमरावती जिल्ह्यात 5 ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, यांनी आदेश दिले, हे सगळे आदेश बेकायदेशीर आहेत. अमरावती शहरात 4500हून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत, ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा आज मी मागणी केली आणि माझ्या तक्रारमध्ये दिलं आहे, पोलिसांनी मान्य केलं आहे. मालेगावमध्ये पण असंच झालं आहे आणि मालेगावमध्ये म्हणून जे 2978 जन्म प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळे रद्द करण्यात आले. मला विश्वास आहे येत्या काही दिवसात अमरावती शहरातील हे जे 4500 जन्म प्रमाणपत्र सगळे रद्द होणार, पुन्हा सुनावणी होणार. बाबा, आपल्याकडे घटनेने न्याय प्रणाली, न्याय व्यवस्था तयार केली आहे, ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात, त्याला अधिकार आहे. जर पोलिसांनी कारवाई करताना कुठल्या तरी एखाद्या प्रकरणात त्रुटी राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय, पण आपल्याला दिसते ना, मी तर तुमच्या समोर उदाहरण, कारण की मालेगावचं पहिलं प्रकरण बाहेर निघालं, 34 लोक आतमध्ये आहेत, 29 FIR झालेले आहेत. आणि जर कुठले कागद तुटे राहिले असेल तर त्या महाशयांनी येऊन पोलिसांनी तहसीलदारांना द्यावे. येत का नाही आहे कागद देण्यासाठी, येत का नाही पुढे? अरे फक्त कागद नाही, बोगस कागद दिले गेले आहेत, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी व्यक्तिमत्व तयार करण्यात आले. इथे अमरावतीच्या एका तालुक्यात अंजनगाव सुर्जीमध्ये 120 लोकांना थर्ड पार्टी ज्याचं प्रमाणपत्र दिलंय तो व्यक्ती सुनावणीत पण आला नाही, असं अंजनगाव सुर्जीमध्ये करण्यात आलंय. भारताच्या संरक्षेचे मी कोणालाही खेळ करू देणार नाही. दिले ना दादा, सगळेच पुरावे दिले. अचलपूरमध्ये FIR झाली, 2 FIR झाले, एक माझ्यातर्फे झाली, एक तहसीलदारतर्फे झाली. आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.